नमस्कार सर्वांना, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये दिनविशेष या घटकांतर्गत जून महिन्यातील प्रमुख दिनविशेष याविषयी माहिती बघणार आहे. मित्रांनो, आपण जानेवारी ते डिसेंबर या प्रत्येक महिन्यातील प्रमुख दिनविशेष यावर व्हिडिओ तयार करत आहोत. यापूर्वी आपण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या महिन्याचे प्रमुख दिनविशेष व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ते बघितले नाहीत त्यांनी ते बघून घ्यावे. व आज आपण जून महिन्यातील दिनविशेष याविषयी माहिती बघणार आहे. मित्रांनो, दिनविशेष हा घटक स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे. कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये या घटकावर हमखास प्रश्न येतातच, म्हणून आपण जानेवारी ते डिसेंबर या संपूर्ण महिन्यातील दिनविशेष विषयी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील व्हिडिओज आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, जून महिन्यातील प्रमुख दिनविशेष याविषयी आपण माहिती घेणार आहे. आंतरराष्ट्रीय दिनविशेष एक जून हा दिवस जागतिक पालक दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचबरोबर एक जून हा दिवस जागतिक दुग्ध दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पाच जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून आपण संपूर्ण जगामध्ये हा दिवस साजरा करतो. त्यानंतर आठ जून जागतिक महासागर दिन, आठ जून हा दिवस जागतिक महासागर दिन. त्यानंतर बारा जून हा दिवस जागतिक बाल कामगार निषेध दिन. चौदा जून जागतिक रक्तदान दिन म्हणून आपण साजरा करतो. सोळा जून आंतरराष्ट्रीय एकात्मक दिन म्हणून साजरा केला जातो.
त्यानंतर एकवीस जून जागतिक योगा दिन, तेवीस जून ऑलिम्पिक दिन, पंचवीस जून जागतिक समुद्र पर्यटन दिन म्हणून आपण साजरा करतो. यानंतर महाराष्ट्र राज्य दिनविशेष बघूयात. पंधरा जून हा दिवस महाराष्ट्र राज्यामध्ये मल्लखांब दिन म्हणून साजरा केला जातो. सव्वीस जून हा दिवस सामाजिक न्याय दिन म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण साजरा करतो. त्यानंतर राष्ट्रीय दिनविशेष आपण बघूयात. एकोणतीस जून हा दिवस राष्ट्रीय सांख्यिकी दिन म्हणून साजरा केला जातो. तर अशा पद्धतीनं आज आपण जून महिन्यातील प्रमुख दिनविशेष याविषयी माहिती बघितली. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या आपल्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील अपडेट्स आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग आता आपण थांबूयात, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्टसह. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.